श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, आजचे हे मार्गदर्शन तुझ्यासाठीच आहे. तू उद्यापासून ते सर्व काही करशील जे तुला हवं आहे. तुझ्या मार्गातील ते सर्व काही अडथळे दूर करण्यासाठी आज मी तुझ्यापुढे आलो आहे. बाळा, मला तुझी मदत करायची आहे. हा विशेष संदेश तुझ्यापर्यंत पोहोचवण्यात आला आहे, कारण तू माझा प्रिय भक्त आहेस. तुझ्या मनातील ती सर्वोत्तम इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुला दिल्या जात आहेत. बाळा, काळजी करणे थांबव. लक्षात घे, मानवी जीवन हे प्रत्येक नात्याच्या साखळीने बांधल्या गेलेले आहे. तुम्ही ज्या नात्यांना जवळ पाहू इच्छिता किंवा ज्यांच्यावर निरंतर प्रेम करता, आपुलकीच्या भावनेने आनंदाने तुम्ही त्यांच्यासोबत राहू इच्छिता, पण तेही नाते तुमच्यासोबत आनंदाने प्रेमाने राहू इच्छिते का? त्यांची इच्छा आहे का? तर तुम्ही अधिक आनंदासह नांदू शकता, कारण ते सर्व काही इच्छेवर अवलंबून आहे. तुम्ही कुणाला काय देता यावरच ते मिळणे आवश्यक आहे. जो इतरांच्या सुखदुःखात निरंतर सोबत असतो, त्याचा वेळ देतो, त्याच्या आनंदासाठी प्रयत्न करतो, तेव्हा देवही त्याला त्याचप्रमाणे ते नाते भेटू देतात. फक्त एवढंच करा, दुसऱ्यावर इतकंही अवलंबून राहू नका की तुम्हाला जगणं कठीण होईल. कधीकधी विश्वास तितकाच ठेवा जितका तो ठेवण्यायोग्य आहे. कधीकधी मित्रांवर, काही मंडळींवर विश्वास तितकाच दाखवा जे त्यासाठी योग्य असतील. कधीकधी त्याच ठिकाणाहून तुम्हाला धोका पत्करावा लागतो किंवा काही अशा गोष्टी लक्षात येतात की मी तर खूप विश्वास दाखवला, पण तिथे विश्वासघात झाला. मग सावधानता बाळगणे हेही तुमच्याच हाती आहे. स्वामी प्रिय भक्तांनो, पुढील 2 मिनिटे हा संदेश विश्वासाने ऐकत राहा. तुमच्यावर दैवी चमत्कार घडतील, कारण तुम्ही जे काही इच्छिता, जे काही कठीण आहे ते जीवनातून काढून टाकू पाहता, तेव्हा देवावर विश्वास ठेवणे अधिक हिताचे आहे. देवाचे नामस्मरण करणे, देवावर विश्वास ठेवणे आणि आपल्या चांगुलपणाने पुढे जात राहणे हेच तुमच्या हाती आहे. देव म्हणतात, कधीकधी काही लोकांच्या स्वभावात तुम्ही कितीही परिवर्तन करण्याचा प्रयत्न केला पण ते लोक बदलू शकत नाहीत किंवा ते तुमच्यासाठी योग्य नाहीत, तेव्हा कधीकधी त्यांच्या मार्गात उभे राहणे देखील तुम्हाला आवडत नाही किंवा ते देखील तुमच्या मार्गात यावे असे तुम्हाला वाटत नाही. तेव्हा शांत राहा आणि जी काही परिस्थिती सुरू आहे त्याचा सामना करण्यास तयार व्हा.
देव म्हणतात, काही काळातच तुम्ही पाहाल की तुमची संकटे, तुम्हाला त्रास देणारे लोक किंवा तुमच्या मार्गात अडथळे निर्माण करणारे लोक तुमच्यापासून वेगळे होऊ लागतील, कारण देव तशी योजना आखत आहे. तुमचा दैवी शक्तीवर विश्वास असल्यास होय, देवाचे आशीर्वाद स्वीकार आहे. देव तुमची मदत करतो, देव तुमच्या मनातील ओळखतो आणि देवच तुमच्या आशा, इच्छा आणि अपेक्षा पूर्ण करतो. तेव्हा देवावर विश्वास असल्यास होय, माझा ब्रह्मांड नायकावर विश्वास आहे. जो काही खेळ सुरू आहे तो तुझ्या जीवनातील परिवर्तन होण्यासाठी आहे. बाळा, याकडे दुर्लक्ष करू नकोस. पुढील काही मिनिटे या संदेशाला दे. एकाग्र मनाने, एकाग्र चित्ताने हे पुढील काही मिनिटे ऐकत राहा. आज हा पवित्र संदेश तुझ्या पुढे येणे तुझ्या मनातील त्या सर्वोच्च इच्छा पूर्ण होण्याचे संकेत आहेत. ज्या क्षणाला तुम्ही हे ऐकत असाल तेव्हा दूरवर माझे कार्य सुरू असेल. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. जेव्हा सर्व काही घडतं तेव्हा तुम्ही ते घडवण्याचा प्रयत्न करा, कारण जेव्हा कार्य सुरू असतं तेव्हा त्या सगळ्या शक्यतांना तुम्ही प्राप्त करू शकता. मी जे काही चमत्कार, आशीर्वाद घडवून आणतो त्यासाठी, ते स्वीकारण्यासाठी तुम्ही तयार आहात, सज्ज आहात, तर संधी तुम्हाला दिल्या जाणार आणि त्या संधीचे सोने करणे हे तुमच्या हाती आहे. ते प्रयत्न करत राहा आणि त्या पाऊल खुणांवर चालत राहा. देव जे तुम्हाला दाखवत आहे, तुम्हाला जे काही समजते त्यात पुढे जाण्यासाठी प्रयत्न करा, कारण ती समज देवच तुम्हाला प्रदान करतो. आणि एखादे कार्य तुम्ही जर खूप इच्छेने करू पाहत आहात तर त्यात यशस्वी होण्यासाठी देवाचे आशीर्वाद तुमच्यासोबत आहेत. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मला तुझ्यासाठी कार्य करायचे आहे. जर तू मनापासून हा संदेश ऐकत असशील तर तुझ्यावर तुझी केलेली प्रार्थना असर दाखवेल. होय, परिणाम घडतील आणि तुम्ही ते सर्व काही चांगले आकर्षित कराल. हे संपूर्ण ब्रह्मांड तुम्हाला मदत करायला येतं. जेव्हा मदत मिळते तेव्हा ती विश्वासाने स्वीकार करा, कारण ती दैवी शक्तीद्वारे तुमच्यापर्यंत पाठवली जाते. आज अचानक तुमची ऊर्जा वाढलेली असेल. तुम्ही ते सकारात्मक विचार करा, त्या सकारात्मक कार्य करा आणि त्या गोष्टींसाठी प्रयत्न करा जे काही तुम्हाला हवे आहे. होय, देवच हे सर्व काही घडवून आणू शकतो. जर तुमची पात्रता आहे तर ते प्रयत्न करण्यास चुकू नका. देव म्हणतात, बाळा, तुझ्या नशिबावर तुझ्या आशीर्वादांना मी निश्चित करतो. पुढे तू जे काही मागत आहेस ते तुला आशीर्वादाच्या रूपात मिळणार आहे. तुमची प्रत्येक स्वप्न पूर्ण केल्या जाणार आहेत. फक्त स्वप्न पाहत असताना त्यासाठी प्रयत्न करणे हे तुमचे कर्तव्य आहे. मी तुम्हाला मार्ग दाखवू शकतो, त्या मार्गावर चालण्यासाठी तुम्हाला चालावे लागेल. काही अडचणी येतील, काही संकटं येतील, काही अशा गोष्टी येतील ज्या तुम्हाला टाळाव्या लागतील. होय, कंटाळून मार्गावर चालणे थांबवू नको, तर चुकीच्या लोकांपासून मी तुला दूर ठेवेल, चुकीच्या गोष्टींपासून, सवयींपासून मी तुला दूर ठेवेल आणि तू तुझ्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी तयार होशील. बाळा, एकदा जेव्हा देव तुम्हाला आशीर्वाद देतो, तुमच्या आयुष्यात तो आशीर्वाद कायमस्वरूपी असतो. तेव्हा लक्षात घ्या, तुम्ही जे काही मागत आहात तेच तुम्हाला दिले जात आहे का, मिळत आहे का, याकडे जास्त लक्ष पुरवू नका. तर तुमच्यासाठी जे काही चांगलं आहे, जे काही योग्य आहे, तेच देव तुमच्या मार्गात देत आहे. ते स्वीकार करा, आनंदी व्हा. कधीकधी तुम्ही चुकीचे मागता आणि मग पछतावा करू लागता. त्यामुळे देव तुम्हाला पश्चातापाची वेळ येऊ देत नाही आणि तुमच्यातून ते काढून टाकतो, ते दूर करतो. मग ते विचार असोत किंवा तुमच्या इच्छा ज्या तुमच्यासाठी नाहीत किंवा ज्यामुळे तुम्हाला पुढे त्रास होणार असेल, अशा काही गोष्टी तुमच्यापासून वेगळ्या केल्या जातात. जर तुमचाही विश्वास स्वामी शक्तीवर आहे तर माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान लिहायला विसरू नका. देव तुम्हाला ते प्रदान करतो जे तुमच्यासाठी चांगले आहे, अटूट आहे, विश्वासाने भरलेले आहे, आनंदाने परिपूर्ण आहे. जर तुम्हीही स्वामी शक्तीवर विश्वास करत असाल, देवाने दिलेले ते सर्व काही स्वीकार करत असाल, तर आत्ताच होय मला ते सर्व काही स्वीकार आहे असे टाईप करा. तुम्ही दैवी अद्भुत आशीर्वादाने परिपूर्ण केल्या जात आहात. काही काळ तुमच्यासाठी अद्भुत आहे, जो तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती, आनंद, वेगवान प्रगती आणि संपूर्ण जीवनातला खूप काही मोठा आनंद प्राप्त करून देणारा वेळ आहे. काही चांगल्या बातम्या तुमच्या मार्गात येतील, काही आनंदाच्या बातम्या तुमच्या मार्गात येतील, काही काम तुमचे पूर्ण होईल, काही अडचणी दूर होतील आणि तुम्ही यशाकडे वळू लागाल. तुम्ही पाहाल की मागच्या वर्षापासून तुम्ही या पुढील वर्षात खूप काही प्रगती करणार आहात. ते सर्व काही घडेल जे तुम्ही इच्छिलेले आहे. तुमच्या आयुष्यात चमत्कार घडताना तुम्ही अनुभव करणार आहात. तेव्हा विश्वासाने पुढे जा. देवाने दिलेले ते सर्व काही स्वीकार करा. स्वामी माऊलींची कृपादृष्टी निरंतर तुमच्या परिवारावर, कुटुंबावर राहो. तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण हो. तुमच्यासाठी प्रगतीचे मार्ग उघडो ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते.
Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. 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 Shri Swami Samarth.
जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth.
जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth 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 जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. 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 जय जय स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth. Jai Jai Swami Samarth. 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 Shri Swami Samarth.